नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो शेतात, कारण शेतात खूप काम होतं. कारण आज पाणी देणं होतं, कारण 5 दिवसापासून तर काही पाणी दिलंच नाही. मग मी टू व्हीलर काढली आणि शेतात पोहोचलो. मग मी गाडीवरून उतरलो, मला तर आज पाणी देणं होतं. मग म्हटलं आपण विहिरीमध्ये पहिले पाणी पाहू, विहिरीमध्ये पाणी आहे का. मग विहिरीकडे गेलो, विहिरीमध्ये तर पाणी होतं. मग मी मोटर चालू केली आणि मग मी शेतामध्ये पोहोचलो. मग तिकडे मला गव्हाले पाणी देणं होता. मग मी पाहिलं तर हरभऱ्यामध्ये पण पाणी चालू होतं. मग मी हरभऱ्यातलं पाणी बंद केलं. मग मी तिकडे गव्हाकडे गेला. मग मी गव्हाकडे आलो तर इकडे पाणी चालू होतं. मग मी पुढे गेला तर पुढे तर काय पाणी जात नव्हतं, कारण इकडे सगळे आळे फुटले होते. मग मी ते असेच बरोबर केले, मग पाणी पुढे गेलं. मग अर्धं पाणी देऊन झालं होतं. मग म्हटलं आता आपण पाणी दुसरीकडे लावू आणि आपलं वावर पाहू कसं आहे. मग मी पुढे गेला तर पुऱ्या वावरातच पाणी झालं होतं. मग लागले माझे पाय फसाले. मग मी कसे मसे पाय काढले आणि पुढे गेलो. मग मी आलो होता वावराच्या मध्ये सेंटरले, आडून सगळं वावर दिसते. रात्री आम्ही बॅटरी लावतो प्राण्यांपासून वाचण्यासाठी, आडून पूर्ण वावर दिसते. मग मी आलो आता वावराच्या शेवटच्या टोकावर. म्हटलं आता पाहू आता तिकडला हरभरा कसा झाला आहे. तिकडल्या हरभऱ्याला तर फुल बी आले होते. हा आंबा तर काही 2 वर्षापासून वाढतच नाही. मग मी आलो होता जामाच्या झाडाकडे. मग जाम मी पाहिले, जाम तर काही होतीच नाही. मग पपईले बी काही पपई होतीच नाही. मग मी वापस आलो गव्हाकडे. मग गव्हाचं पाणी पाहिलं, पाणी तर पूर्ण झालं होतं. पाणी झालं आणि मग मी घरी आलो. मग घरी आल्यावर माझे मित्र म्हणत की चला आपण चिचा तोडायला जाऊ. मामू चिचा तोडायला गेले. रस्ता लय खतरनाक होता. मामू कसे मसे पुढे गेले. मग आमू कसे मसे पुढे आले तर आले, आम्हाला चीज बी दिसत होती, पण चिचीकडे जाण्यासाठी तर रस्ता काही होताच नाही, कारण सगळीकडे फक्त काट्याच होत्या. मग मी माझ्या मित्राला म्हटलं चालतो आता आपण पहिले जाम तोडू, मग जाम तोडून झाल्यावर आपण दुसऱ्या चिचीकडे जाऊ. मामू जामाकडे आले. मग मी जाम तोडायला लागला. मग मी 3-4 जाम तोडले. मग माझा मित्र म्हणे की माझ्यासाठी बी तोड, मला बी 3-4 जाम दे. मग मी आता 3-4 जाम तोडायला लागला. मग 3-4 जाम तोडून झाले. मग मी आता खाली उतरायला लागला. मी खाली उतरता उतरता मी खाली पडलो. मग माझा मित्र म्हणे आता बस झाले जाम, आता चला आपण चिचीकडे. मामू चिचीकडे निघालो. मग चिचीकडे निघाल्यावर माझा मित्र काडीनं चिचा तोडत होता. त्याच्याच्यानं काही चिचा तोडायच नव्हत्या. मग मी म्हटलं थांब आता मला जाऊ दे आता वर. मी चढतो आता चिचीवर, पाय मग कशा चिचा तोडतो तो, फक्त पाहायचंच आहे आता. मग मला बी काय चिचीवर काय चढता येत नव्हतं. मग मी आता कसा मसा चिचीवर चढलो आणि चिचा तोडायला लागलो. तेवढ्यात माझा मित्र बी चढला चिचीवर. तो तर सगळ्या झाडावर चढायला एकदम एक्सपर्ट आहे. मग मी त्याला म्हटलं तूच चिचा तोड आता, मग आता काय जीव घाबरते, माझ्यानं काय तुटता नाही चिचा. तू त्या त्या तोड तिकडे चिचा, मी मामा तोडतो इकडे. मग मी इकडे चिचा तोडायला लागलो लागलो. माझ्यानं काय चिचा तुटत नाही होत्या. मग मी झोपलो ना डायरेक्ट. मग झोपून चिचा तर काढायला लागला. मग मी ना काढल्यावर 4-5 चिचा. मग मी ना म्हणजे माझ्या दोस्ताने म्हटलं आता मी चाललो खाली. मी खाली उतरतो होता. मग खाली उतरता उतरता मग म्हटलं चला आता चिचीचा 360 डिग्री व्ह्यू आपण पाहूनच घेऊ. मग 360 डिग्री चिचीचा व्ह्यू पाहिला. मग खाली उतरता उतरता म्हटलं झालं ती 2-3 चिचा तोडू, मग खाली उतरू. मी 2-3 चिचा तोडल्या, मग मी खाली उतरलो. आमचे असेच व्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. धन्यवाद.